आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. विधानसभा निवडणुकीपूर्वीचं शेवटचं अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. विविध मुद्द्यांवर विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. सरकारला घेरण्यासाठी ठाकरेंच्या सेनेची रणनीती ठरली. ड्रग्ज हिट अँड रन प्रकरण, शेतकरी प्रश्न, नीट परीक्षा, पोलीस भरतीसह भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक. उद्धव ठाकरे स्वतः अधिवेशनात सहभागी होणार. 18व्या लोकसभेच्या संसदीय अधिवेशनाचा आज तिसरा दिवस. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करणार. पंतप्रधान, लोकसभा, राज्यसभेचे नेते करणार राष्ट्रपतींचं स्वागत. खासदार असदुद्दीन ओवैसींना शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन घोषणा देणं भोवण्याची शक्यता. अँड ॲडव्होकेट विनीत जिंदाल यांची ओवैसींविरोधात तक्रार, खासदारकी रद्द करण्याची मागणी. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींची प्रकृती खालावली. दिल्लीच्या एम्स रुग्णालयात उपचार सुरू. गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनीच मनोज जरांगेंना पुढे उभं केलं. ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारेंचा गंभीर आरोप. पुण्यातील पोर्शे कार प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याचा आरोप, कोर्टाच्या निकालाकडे लक्ष. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना 3 दिवसांची सीबीआय कोठडी. दररोज 30 मिनिटं पत्नी आणि वकिलाला भेटण्यासाठी मुभा, तर औषधं आणि घरच्या जेवणाचीही परवानगी. T20 world कपच्या सेमीफायनलसाठी भारत आणि इंग्लंड सज्ज. 2 वर्षांपूर्वीच्या पराभवाचा वचपा काढण्याची भारताकडे संधी, मात्र सामन्यावर पावसाचं सावट.